हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, Smita's - Snehal's Yummy Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. 10 ते 12 दिवस टिकणारे अतिशय सुबक आणि रेखीव असे कळीदार तळणीचे मोदक आज आपण बघणार आहोत. नवशिके सुद्धा पहिल्याच प्रयत्नात अतिशय उत्तमरित्या हे मोदक बनवू शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. ह्या वाटीने मेजरमेंट घेतलेलं आहे. तर ते पीठ जे आहे ते आपण चाळून घेऊया व्यवस्थित असं. हे 1 वाटी घेतलेलं आहे आणि हे अर्धा वाटी आपण घेतलेलं आहे. एकूण मिळून 1.5 वाटी आपण पीठ गव्हाचं घेतलेलं आहे. ते व्यवस्थित असं आपण चाळून घेऊया. सेम वाटीने आपण अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे 0 नंबरचा, तो पण आपण चाळून घेऊया, म्हणजे काही कचरा असेल तर त्याच्यातला निघून जाईल. अशा प्रकारे आपण रवा अर्धी वाटी आणि 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घेऊया. आता कडण्यामध्ये आपण 1 चमचा घट्टसर असं साजूक तूप घालून घेऊया आणि हे व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर याचं मोहन आपण पिठावरती घालणार आहोत. इथे आपण हे 1 मोठा चमचा तूप जे आहे ते छान असं गरम करून घेतलेलं आहे, ते आपण ह्या पिठावरती घालून घेऊया आणि हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे, कारण की तूप जास्त गरम आहे. हाताने केलं तर हाताला चटका बसण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित असं चमच्याने आपण हे मोहन मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता थोडं नॉर्मल झाल्यानंतरला आपण हाताने ते व्यवस्थित मोहन संपूर्ण पिठाला चोळून घेऊया व्यवस्थित असं. मोहन घातल्यामुळे आपले हे जे मोदक आहेत ते खूप छान असे खुसखुशीत तयार होतात. आता आपल्या मोहनचं प्रमाण व्यवस्थित परफेक्ट आहे की नाही हे बघण्याचं साईन म्हणजे अशी आपण मुठ्ठी केल्यानंतरला व्यवस्थित असं आपलं हे पीठ जे आहे ते एकवटतं आहे. आता आपण याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला, पीठ अगदी पातळ पण नाही आणि घट्टसुद्धा नाही मळायचं आहे, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं आहे. इथे मी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेते आहे. लागेल तसंच पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आपल्याला. इथे मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे पीठ मळण्यासाठी. त्या सेम वाटीनेच मी मेजरमेंट घेतलं होतं, तर इथे मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. हे पीठ जे आहे ते आपलं जास्त घट्टसुद्धा नाही आहे आणि जास्त मऊसुद्धा नाही आहे. आपली पुरीचं जे आपण पीठ मळतो ते थोडं जास्त घट्ट असतं, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी सैलसर मळायचं. आता आपण हे पीठ जे आहे ते झाकून व्यवस्थित असं मुरण्यासाठी अर्धा तास ठेवून देणार आहोत. आता आपलं पीठ मुरतं आहे, त्याच्यामध्ये छान असा जो रवा आपण घातलेला आहे तो फुलून येईल, भिजेल त्याच्यामध्ये व्यवस्थित. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊया. आता सारणासाठी आपण एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा पोहे खायचा तूप घालून घेते आणि आता त्याच्यामध्ये 1 चमचा मी खसखस घालून घेते आहे. आता खसखस छान अशी आपली भाजली आहे त्याच्यामध्ये. लगेचच त्याच्यामध्ये आपण इथे 1 वाटी ओलं खोबरं खवून घेतलेलं आहे. इथे आपण 2 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, आधी 1 वाटी आणि आता 1 वाटी. आता आपण हे खोबरं जे आहे ते सुकंच व्यवस्थित असं परतून घेऊया, जेणेकरून त्याच्यातलं सर्व मॉइश्चर जे आहे ते निघून जाईल, म्हणजे ओलसरपणा निघून जाईल आणि खोबरं व्यवस्थित असं कोरडं होईल. गॅस आपण बारीक ठेवलेला आहे. आता थोडा गॅस मीडियम करून घ्यायचा आपण आणि त्याच्यावरती हे खोबरं पूर्ण कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता आपलं खोबरं जे आहे ते व्यवस्थित परतून झालं आहे, कोरडं झालेलं आहे. त्याच्यामध्ये सेम वाटीने आपण 1 वाटी गूळ मी चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण 2 वाटीला 1 वाटी गुळाचं प्रमाण परफेक्ट आहे. याने आपला मोदक जो आहे तो व्यवस्थित असा गोडीला होतो, जास्त गोड पण नाही आणि कमी पण नाही. आता हे सारण व्यवस्थित आपण परतून घेऊया. छान असं सुकं होईपर्यंत परतायचं आहे, जेणेकरून आपला हा मोदक जो आहे तो जास्त दिवस टिकेल. आता इथे आपलं सारण जे आहे ते व्यवस्थित असं सुकं झालेलं आहे, त्याच्यामध्ये अजिबात गुळाचं असं पाणी राहिलेलं नाही आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एक छोटा चमचा वेलची जायफळ पूड घालून घेऊया आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आपण. शक्यतो वेलची जायफळ पूड जी आहे ती आपण शेवटीच घालायची आहे, जेणेकरून सारणामध्ये त्याचा सुगंध खूप छान असा राहतो. आता हे सारण व्यवस्थित असं आपण थंड करून घेऊया. आता आपलं सारण जे आहे ते व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आपण त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेऊया समान आकाराचे, जेणेकरून आपले मोदक जे आहेत ते सेम होतील.
अशा प्रकारे आपण हे सगळे गोळे करून घेतलेले आहेत सारणाचे. आता आपण पीठ जे मुरत ठेवलेलं ते घेऊया. ते व्यवस्थित एकदा छान असं मळून घेऊया, म्हणजे पुन्हा एकदा आपला रवा व्यवस्थित असा पिठामध्ये फुलला आहे. आता हे व्यवस्थित मळून झालेलं आहे. आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आपल्याला किती मोठे छोटे मोदक हवेत त्याप्रमाणे असे व्यवस्थित असे आपण हाताच्या साहाय्याने, तळ हाताच्या साहाय्याने दाबून असे त्याची एक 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 गोळी बनवून घेऊया. अशा सगळ्या गोळ्या मी बनवून घेते. अशा प्रकारे आता आपण सगळे गोळा करून घेतलेले आहेत. ते आपण एका वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये घालून झाकून ठेवायचे आहेत, जेणेकरून त्या कोरड्या पडू नयेत यासाठी. आणि आता आपण एक एक गोळी काढून घ्यायची याच्यातून आणि लाटून घेऊया. आता इथे आपण एक गोळी घेऊया. याला काही पीठ किंवा तेल लावायची गरज नाही आहे. असंच आपण लाटलं तरी ते चिकटत नाही. व्यवस्थित असं लाटून घ्यायचं. कडेने पातळ लाटायचं आणि मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं. शक्यतो ही पारी थोडी पातळच लाटायची, जेणेकरून आपले मोदक जे आहेत ते मऊ पडत नाहीत, खुसखुशीत छान असे होतात. अशा प्रकारे आपण चारी बाजूने लाटून घ्यायचं, सगळ्या बाजूनी. अशी आपण पारी लाटून घेतली आहे. आता ही एकसारखी होण्यासाठी मी इथे एका डब्याचं झाकण घेतलेलं आहे, त्या मापाने कट करून घेणार आहे पारी. जर तुमच्याकडे डब्याचं झाकण नसेल तर तुम्ही ग्लासने वगैरे किंवा वाटीने कट केलं तरी सुद्धा चालू शकतं. इतकी आपली पातळ अशी पारी हवी आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा सारणाचा गोळा घालून घेऊया व्यवस्थित असं, आणि एक एक निरी अशी दाबून घ्यायची आहे, एकावर एक निरी घ्यायची अशी व्यवस्थित. जेवढ्या जवळ घालता येतील तेवढ्या घालायच्या. आणि असा हा मोदक हातावरती घेऊन व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा, व्यवस्थित बंद करून घ्यायचा हा मोदक आपण. अशा प्रकारे छान असा आपला कळीदार मोदक तयार झालेला आहे. जर वरती जास्त पीठ वाटलं तर काढून घ्यायचं आणि थोडंसं पातळच टोक ठेवायचं, म्हणजे आपला मोदक जो आहे तो छान असा कुरकुरीत होईल, तिथे आपला नरम पडणार नाही. अशाच प्रकारे मी तुम्हाला आणखीन एक मोदक करून दाखवते. सेम त्याच पद्धतीने सारण भरून घ्यायचं आणि एक एक प्लेट्स जी आहे ती अशी एकावर एक दाबून घ्यायची.
सर्व एकत्र करून अशा घ्यायच्या. आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचा. अशा प्रकारे हा आपला दुसरा सुद्धा कळीदार छान असा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे मोदक सुद्धा तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपले हे सगळे मोदक तयार करून झालेले आहेत. ते मी झाकून ठेवले आहेत जेणेकरून ते ड्राय होऊ नयेत म्हणून. आता इथे एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. हे जास्त गरम करायचं नाही आहे आपल्याला, मीडियम गॅसवरती थोडं गरम करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक एक मोदक घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण पण कमीच ठेवायचं आहे. मोदक अर्धा बुडेल एवढंच आपल्याला तेल याच्यामध्ये घालायचं आहे. गॅस आपला मीडियम आहे. आपण हे मोदक जे आहेत लो टू मीडियम गॅसवरती फ्राय करणार आहोत. अशा प्रकारे आपण एक एक मोदक घालून घेऊया याच्यामध्ये. जेवढे बसतील तेवढेच घालायचे आहेत, जास्त पण नाही घालायचे. आणि आता असे आपण फिरवून घेऊया जरा, म्हणजे समान आपली हीट जी आहे ती लागेल सर्व मोदकांना. असे मीडियम गॅसवरती व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया. तर असे आपण एक एक मोदक जे आहे ते व्यवस्थित असे तळून घेऊया सर्व बाजूंनी. अशा प्रकारे सगळ्या बाजूने आपण व्यवस्थित असे हे लो टू मीडियम गॅसवरती फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून आपले मोदक जे आहेत ते छान असे क्रिस्पी होतील. आता हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेऊया मोदक. अशा प्रकारे छान असे गोल्डन ब्राऊन आपल्याला हे सर्व बाजूने मोदक तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले छान असे हे मोदक गोल्डन ब्राऊन कलरमध्ये तळून झालेले आहेत. आपण हे आता काढून घेऊया, नाहीतर ते आणखी डार्क होतील, मग ते असे करपट करपट लागतात त्यासाठी. कारण की हे आपण काढून घेतले तरी मोदक गरम असले तरी त्याची हीटिंग प्रोसेस चालू राहते, त्यामुळे हे आपण असे थोडे गोल्डन ब्राऊन झाले की काढून घेऊया. आता राहिलेले मोदकसुद्धा आपण याच पद्धतीने तळून घेऊया. अशा प्रकारे आपले हे तळलेले मोदक छान असे तयार झालेले आहेत. आता यातला मी तुम्हाला एक मोदक फोडून दाखवते, किती छान असा क्रिस्पी झालेला आहे हा. किती छान असा आवाज सुद्धा आलेला आहे. अशा प्रकारे छान असे आपले हे मोदक क्रिस्पी झालेले आहेत. थंड झाल्यानंतरला हवाबंद डब्यामध्ये 10 ते 12 दिवस आरामशीर राहतात. तुम्ही प्रवासामध्ये वगैरे घेऊन जाणार असाल तरी तुम्ही हे घेऊन जाऊ शकता.
मला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.